आज आपण अगदी चटपटीत आणि झटपट बनवता येईल असं दोन वेगवेगळ्या प्रकारे लिंबाचे लोणचं बनवणार आहोत. नमस्कार, मी गायत्री कुलकर्णी, पाककलाच्या किचनमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. रेसिपी सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघायची आणि कशी वाटली किंवा कशी झाली ते मला कमेंट करून सांगायचे. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. बेल आयकॉनला क्लिक करायचं. रेसिपीचं सविस्तर साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलंच आहे. यामध्ये हिरव्या मिरच्या टाकून एक प्रकार बनवणार आहोत आणि दुसरा आहे लाल तिखट वापरून बनवलेलं लिंबाचं लोणचं. किती लोणचं बनवायचे त्या हिशोबाने लिंब घ्यायचे. लिंब चांगले मोठमोठे, पातळ सालीचे आणि रसरशीत असे घ्यायचे आहेत. येथे मी वीस लिंबाचं लोणचं बनवणार आहे. अगदीच चटपटीत आणि झटपट होणारं लोणचं आहे. सुरुवातीला आपण लाल तिखटामधलं लोणचं कसं बनवायचं ते बघूयात. वीस लिंबासाठी मी येथे एक मोठी वाटी भरून लाल तिखट घेतलंय, एक छोटी वाटी भरून मीठ घेतलंय आणि छोटी वाटी भरून साखर घेतलेली आहे. सुरुवातीला लिंब स्वच्छ धुवून पुसून कोरडे करून घ्या. प्रत्येक लिंबाच्या आठ फोडी करून घ्यायच्या. सगळे लिंब व्यवस्थित कट केल्यानंतर एका मोठ्या भांड्यामध्ये घेऊयात. जेव्हा आपण लिंबाचे दोन भाग करतो तेव्हा त्यातल्या बिया काढल्या तरीही चालतील. मी येथे बिया काढलेल्या नाहीयेत. यामध्ये सुरुवातीला साखर टाकायची, त्यानंतर मीठ टाकायचे व तिखट टाकून लोणचं अगदी व्यवस्थित एकत्र करून घ्यायचे. याच्यामध्ये तेलाची अजिबात गरज नसते. विशेष म्हणजे हे लोणचं वर्षभर टिकतं, करायलाही सोपं आहे. एकदा नक्कीच करून बघा, कारण रेसिपी करून बघितल्याशिवाय लक्षात येणार नाही त्या कशा होतात किंवा कशा झाल्यात. हे सगळं व्यवस्थित एकत्र केल्यानंतर याच्यावरती झाकण ठेवायचे आणि रात्रभरासाठी तसंच ठेवून द्यायचे, म्हणजे त्याला चांगलं पाणी सुटतं. आता आपण हिरव्या मिरच्या टाकून लिंबाचं लोणचं बनवणार आहोत. त्यासाठी मी येथे वीस लिंब घेतलेत आणि या लिंबाच्या लोणच्यासाठी ज्या हिरव्या मिरच्या आपण घेणार आहोत त्या थोड्याशा जाडसर घ्या आणि पोपटी रंगाच्या घ्या. या कमी तिखट असतात, चवीला छान लागतात. येथे मी पंधरा मिरच्या घेतल्यात, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. एक छोटी वाटी हळद, मीठ आणि साखर. सुरुवातीला मिरच्या आणि लिंब व्यवस्थित धुवून घ्या, स्वच्छ पुसून घ्या. पाणी राहणार नाही याची काळजी घ्या, नाहीतर मग लोणचं खराब होऊ शकतं. येथे आपण मिरच्याचे बारीक तुकडे केलेत. अख्खी मिरची घेतली तरीही चालते. मिरचीला मधून चीर पाडून घ्यायची आहे, म्हणजे जो लिंबाचा रस आहे तो आतपर्यंत चांगला व्यवस्थित मुरल्या जातो. मिरच्या व्यवस्थित कट करून घेतल्यानंतर एका भांड्यामध्ये काढून घ्यायच्यात आणि ज्या पद्धतीने आपण तिखट लोणचं बनवलं त्याच पद्धतीनं येथे सुद्धा एका लिंबाच्या आठ फोडी करून घेऊयात. सगळ्या लिंबाच्या व्यवस्थित फोडी करून घेतल्यानंतर या तयार फोडी ज्या आपण हिरव्या मिरच्या कट करून घेतल्या होत्या त्या भांड्यामध्ये टाकूयात. यामध्ये साखर टाकायची आहे. दोन चमचे साखर टाकूयात आणि दोन चमचे मीठ टाकायचे. एक छोटा चमचा हळद टाकूयात. खरं पाहिलं तर साखर आवडीनुसार टाकू शकता, बऱ्याच जणांना साखर आवडत नाही, पण लिंबाच्या लोणच्यामध्ये साखर टाकल्यामुळे त्याला पाणी चांगलं सुटतं आणि दुसरी गोष्ट म्हणजे लोणचं टिकतंही खूप दिवस.
एकत्र केलेल्या लोणच्यावरती झाकण ठेवायचे आणि रात्रभरासाठी असंच ठेवून द्यायचे, म्हणजे लोणच्याला अगदी व्यवस्थित पाणी सुटतं. दुसऱ्या दिवशी आपण दोन्हीही लोणचे उघडून बघूयात. मस्त असं पाणी सुटलं. परत एकदा चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित एकत्र करून घ्यायचे आणि एखाद्या काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचे. वर्षभर हे लोणचं टिकतं आणि चवीलाही छान लागतं. मुरायला फार तर फार आठ दिवस लागतात. या पद्धतीने अगदी साधे सोपे चटपटीत चटकदार तेलाचा वापर न करता लिंबाचे दोन वेगवेगळ्या प्रकारे आपण लोणची बनवले. रेसिपी सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितली त्याबद्दल धन्यवाद आणि अशाच भरपूर साऱ्या रेसिपी बघा.